नमस्कार, मी प्राध्यापक रविकांत जीवन भगत. आताच एका उबाठा गटाच्या कार्यकर्त्याची मी मनोगत ऐकलं. त्यामध्ये त्याने असं सांगितलं की हा मतदारसंघ उबाठा गटालाच मिळणार आहे. हे त्यांचं वाक्य चुकीचं आहे. अजून कोणत्याही मतदारसंघाची वाटणी ह्या महाराष्ट्रामध्ये झालेली नाही. प्रत्येक पक्षानं आपापल्या त्या मतदारसंघावर मक्तेदारी असल्यासारखा हक्क ठेवलेला आहे. त्यासाठी मी खानापूर 286 खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी काँग्रेस पक्षाकडून माझी उमेदवारी रीतसर मागितलेली आहे. त्यासाठी मी पक्षाचा निधीही भरलेला आहे आणि काँग्रेस पक्ष मला या मतदारसंघाची उमेदवारी देणार आहे आणि मी या माझ्या उमेदवारीशी ठाम आहे आणि मी उमेदवारी या 286 खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये मी उभा राहणार आहे. धन्यवाद.
शिवसेनेचे सांगली जिल्हाध्यक्ष जे कार्यकर्ते आहेत त्यांनी असं म्हटलं की काल आजच्या याच्यामध्ये प्रसिद्ध झालं आहे की आपले माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील असतील किंवा गोपीचंद पडळकर साहेब असतील किंवा राजेंद्र अण्णा देशमुख असतील, तर ते त्यांनी थांबावं आणि त्यांना एकदा संधी द्यावी, उबाठाच्या कार्यकर्त्यांना एकदा संधी द्यावी असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याचं काय आहे, या मतदारसंघामध्ये सर्वच प्रस्थापित नेत्यांचं मॅच फिक्सिंग आहे. सदाभाऊ गट काय आणि अनिल भाऊचा गट काय आणि इतर गट काय, ह्यांचं एकमेकांचं मिलीजुली आहे. तू बी भाऊ, मी बी भाऊ, आपण दोघं वाटून खाऊ यांची ही सिस्टीम आहे. ह्यांनी मतदारसंघामध्ये ह्या मतदारांचा विचार न घेता स्वतः पद्धतशीरपणे माणसांना मतदारसंघ गदवून आपण ह्या मतदारसंघावर आपलं प्रस्थापित राज्य कसं राहील याचा त्यांनी विचार केलेला आहे. यासाठी एक सामान्य घरातील, सामान्य कुटुंबातील एक शिक्षक मी ह्या मतदारसंघामध्ये काँग्रेस उमेदवारी मागितलेली आहे आणि मी माझ्या उमेदवाराशी ठाम आहे. काँग्रेस पक्षाला हा गट, हा मतदारसंघ मिळणार आहे आणि मी माझी उमेदवारी लढवणार आहे. धन्यवाद.
त्यानंतर त्यांनी असंच म्हटलेलं आहे की राष्ट्रवादी किंवा काँग्रेस असेल तर खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघात राष्ट्रवादी किंवा काँग्रेसला यांनी या ठिकाणी कोणत्याही कार्यकर्त्यांनी उमेदवारी मागितलेली नाही. मग त्यांनी असं म्हणत आहेत, तुम्ही कसं सांगाल?
या मतदारसंघावर राष्ट्रवादीच नव्हे, शिवसेना नव्हे तर आणि कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा उमेदवारी मागितलेली आहे. त्यांनी सुद्धा हा मतदारसंघ मागितलेला आहे. त्यामुळे हा मतदारसंघ कोणाला मिळणार आहे हे अजून निश्चित झालेलं नाही. त्यामुळे ह्या मतदारसंघावर कुणीही दावा ठोकू नये अशी माझी त्यांना एक नम्र विनंती आहे.